आधी पान तर बाई मला ते ते तरोड बिरोड फार उपसून तोडून टाकायचं ना.
ताई दादा सर्वांना शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. सकाळचे 10 वाजलेत. बघा असा आपला मेंढ्यांचा वाडा, मेंढरं बसलेले आहेत आणि पाऊस सारखाच येतोय. बघा इथं वाड्यात एक मेंढी आहे, तिला 2 पिल्लं झालेत आणि गाय आतापर्यंत बसलेली होती, आता उठली. आणि हे आपले छोटे कोकरं सकाळचं खाद्य खायला बाहेर काढतो, हे कोकरं बाहेर काढलेले आहेत. आणि ही बघा, ही आपली गाय आहे. ही गाय आपली फार हुशार आहे. बघा गायचं दर्शन घेतलेलं आहे, हळद कुंकू लावली तिला. आणि बघा ह्यो आपल्या वाड्यापासला परिसर आहे सगळा. काही कोकरं ह्या बाजूने बसलेले आहे आपले, खाद्य खालेले आहे. थोडा वेळ गवतावर चरून आले, पाळी आली त्यामुळं ते वाघुरीपाशी येऊन बसलेत. मेंढ्या पण सगळ्या निवांत बसलेल्या आहेत, पण पाऊस काही बसून देत नाही, त्यांना निवारा करायचा आहे. आज कागद आणलेला आहे. बघा त्या साईड कोण वडा आहे आणि बाजरी पण आहे त्या साईड कोण शेतकऱ्यांची. आणि इथं आपल्याला खेटूनच लगत डोंगर आहे, पण हे रान आहे आपलं बकरं चारण्यासाठी, आपण काही डोंगराकडे जात नाही. हे बघा आपल्या शेळ्यांची मध्ये दावण ठोकलेली, शेळ्यांमध्ये बांधतो चौकून असे बकरं बसतात. ही आपली मेंढी आहे रात्री, तिला पण कोकरं झालेलं आहे. हा हे आपला परिसर. सकाळी सकाळी पाऊस येत होता त्यामुळं सगळंच असं धुक्यासारखं दिसतंय.
हे बघा, इथं आपला मंत्री पिलू दादा बसलेला आहे आणि हे आहे आपलं पाल. मंत्री दादा इथं बसलेला आहे आणि आतमध्ये दादांचं पण जेवण चालू आहे. हे बघा, असं असतंय आपल्या पालात. स्वयंपाक पण झालेला आहे आणि आज साधीच भाजी, भेंडीची भाजी बनवलेली आहे आणि भाकरी झालेल्या आहेत. दादांना वाढून दिले, दादांचं जेवण चालू आहे. मंत्री दादा पण दादांपाशी बसलेले आहेत. आणि बघा, इथं पाऊस उघडल्यावर दूध काढलेले, दूध तापते. बकरं आपली अशी निवांत बसलेले दिवसभर. काल पण पाऊस येत होता, त्यामुळं आता ते असे निवांत बसलेत. आता सगळंच काम आवरलेलं आहे. आता थोड्या वेळातच आपल्याला बकरं पण सोडायचे. गौरी, ए गौरी, गौरी, गौरी चल. हे बघा, आता मी गौरीला आवाज दिलाय. गौरी पण आलेली माझ्याकडं काही नाही, पण तिला आवाज दिल्यावरती बरोबर येते. हे बघा, आली माझ्यापाशी ती. तर मग असं असते आपली वाड्यावरचं रोजचा दिनक्रम. हे करडं आता खाद्य खाऊन झालेलं आहे गव्हाणीतलं, पण तिकडं जातात त्या बाई हा असा वडा चाललेला आहे. आता सगळं काम आवरलेलं आहे. थोड्या वेळातच आता बकरं सोडायचे. पाऊस येतो परत, पाऊस आल्यावर बकरं काही चरत नाही. तर म्हटलं आज बनवा एक व्हिडिओ दादांचं जेवण होईपर्यंत. तर सर्वांना रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. गोपालकाल्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय बाळूमामा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.